नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कणकवली तालुक्यातील शिरवल गावातील मुख्य रस्ता डांबरीकरण न झाल्यामुळे ग्रामस्थांनी रोखला. लोकसभा निवडणुकीदरम्यान सर्वच राष्ट्रीय पक्षांना प्रवेशबंदी करण्यात आली आहे. वेळ पडल्यास मतदानावर बहिष्कार घालण्याचाही निर्णय संबंधित ग्रामस्थांनी घेतला असून त्यामुळे जिल्ह्याचे सर्व लक्ष शिरवल गावाने वेधून घेतलंय.
तो ग्रामस्थांनी लावलेला आहे. या ग्रामस्थांनी का म्हणून लावला आहे तर या रस्त्याची संपूर्ण दुर्दशा गेली तीस वर्षापासून झालेली आहे. इथल्या लोकांना जाण्या येण्याचा, तालुक्याच्या ठिकाणी जाण्या येण्याचा मार्ग हा एकमेव असल्याकारणाने, शाळेतील मुलांना जाण्या येण्याचा मार्ग एकमेव असल्याकारणाने या रस्त्याची दुर्दशा आज तुम्ही बघताय आणि ग्रामस्थांना त्यांना त्याच्यापासून भरपूर त्रास होतो आहे. म्हणून त्या त्रासार्थ हे असा काहीतरी कोणीतरी गावातील ग्रामस्थांनी ते केलेलं आहे. त्याचप्रमाणे हा रस्ता ह्या याचा निधी निर्माण झाला, निधी इकडचा तिकडे जातोय, त्यानंतर निधी त्या निधीमधून काही क- कु- कुठली कामं होत नाही आहेत आणि ह्या गेल्या दीड महिन्याला हा रस्ता सँक्शन होऊन काम वर्क ऑर्डर आली असून सुद्धा या रस्त्याचं कुठचंच काम चालू झालेलं नाही आहे. त्याला आम्ही आता ग्रामस्थ काय करणार, दुसरा पर्याय नाही, सर्व प्रशासन त्याला जबाबदार आहे ना. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टींच्याकडे एक लक्ष द्यावा लागतोय. ग्रामस्थ उद्या पाऊस पडल्यानंतर ह्या मार्गावर एखादा वृद्ध माणूस जर त्याला डॉक्टरकडे न्यायचं झालं किंवा शाळेतील मुलं, आता शंभर ते सव्वाशे मुलं कणकवली व कळसुली या गावात आमची शाळेत जातात, पाचवी ते बारावीपर्यंत, आणि कणकवलीत बारा पाचवी ते पंधरावीपर्यंत मुलं शाळेत जातात. आता त्या गोरगरिबाची मुलं शाळेत जाणार कशी? एस टी जर बंद पडली, इतर वाहनं चालली नाही तर ती जाणार कशी? त्यासाठी हे गावातील लोक मार्ग निवडतायत. आता संपूर्ण आमचा संपूर्ण गावच आहे याच्यामध्ये आणि त्याच्याशी कनेक्टेड गाव आहेत, शिवडाव गाव आहे, कळसुली गाव आहे, गोडग्याकडे जाणारी लोक आहेत, पाहुणे प इतर लोकांकडे जाण्यासाठी सुद्धा हाच रस्त्याचा उपयोग केला जातोय.
संपूर्ण संपूर्ण गावाला
त्यामुळे हे सर्व असं निदर्शनात आणून तुमच्याकडे आम्ही देतोय. प्रशासनाने त्याचं त्याच्याकडे मायबाप सरकारने हे सर्व करून घ्यावं, कारण सगळीकडे हे बोललं जातं की मायबाप सरकार हे सर्व तुमच्यासाठी सुविधा करतायत, पण आमच्या गावाला ही सुविधा अद्यापपर्यंत मिळालेली नाही आहे.
इलेक्शन आलं का फक्त
इलेक्शन येतं त्यावेळी कामं करतो करतो म्हणतायत आणि ही गेली तीस वर्ष या रस्त्याची अशी अवस्था आहे. एक आणि दोन वर्ष नाही, गेली तीस वर्ष थोडासा माती टाकतायत, कुठे कुठे थोडंसं डांबर टाकतायत, तेवढा खड्डा बुजवतायत आणि चाललंय त्याच्यावरून.
आता ह्या रस्त्याला जवळजवळ तीस वर्ष आहे म- भर त्याच्या अगोदर पण आम्ही अ, खटारा गाडी आणून अ, दगड घातलेले आहेत, ते दिसतात या रस्त्याचे. त्याच्यामुळे आता जाणं येणं सगळं बंद पडलं आहे. मुलांना तर अजिबातच जाता येत नाही. हां, त्या रस्त्याला कोणी दहा वर्षात तर अजिबातच काय केलेलं नाही, पॅच पण साधे मारलेले नाही. त्यामुळे आरोग्य खात्याचे इकडे दुर्लक्ष होतो, सगळं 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 दु दुर्लक्ष होत जातो. कोण एस टी महामंडळाचे व- गाड्या किती तरी रद्द केल्या जातात. हां, हवं असल्यास का कोण अं, येणार नाही तिकडे. कणकवलीहून गाडी मागवली तरी तो येऊ शकत नाही, अशी परिस्थिती या रस्त्याची आहे. हां, तर तो कुठल्या कुठे दुसरीकडे वळवला जातो, हां, दुसऱ्या कामाला वळवला जातो.
दुसरीकडे पाठ दुसऱ्या कामांना
आमच्या गावात काय सुधारणा झाली हे प्रत्यक्ष पाहणी करावी ना त्यांनी. ह्या रस्त्यानेच या पहिलं आणि रस्ता बघा.
मोठे मोठे येतात,
हां, मोठमोठे सगळे मंत्री, खासदार, आमदार सगळे येतात, पण काय फक्त वल्गना करतात आणि जातात.
कसं जगणार या गावातल्या लोकांनी,
कसे गावांची गावाची परिस्थिती काय आहे ती बघा ना प्रत्यक्ष.
किती हाल झालेले आहेत.
किती लोकांचे हाल आज झालेले आहेत ते बघा.
लोकप्रतिनिधींना आम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही आता निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यावर ब- बोलताय की सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी ग्रामीण भागापर्यंत रस्त्याचं जाळं पसरलेलं आहे. मग हा कणकवलीपासून पाच किलोमीटर जवळ असणारा गाव, या गावात गेली तीस वर्ष हा रस्ता असा रखडलेला आहे. मग याची म, दाद का घेत नाही हे लोक? लोकप्रतिनिधी प्रत्येक वेळी आश्वासन देतात, करतो म्हणून सांगतात आणि किरकोळ काहीतरी कोणाकडून तरी डागडुजी करायची आणि थांबायचं, आणि निवडणुका आल्या की मग मात्र आवाज उठवायचा.
बस
आता ही ग्रामस्थांना आम्हाला हीच संधी आहे की यावेळी हा रस्ता झाला पाहिजे, नाहीतर पुढची काय असेल ती निर्णय ग्रामस्थ निवडणुकीच्या निमित्ताने ग्रामस्थ निर्णय घेतील.
हां,
हा रस्त्याचं काम जर निवडणुकीपूर्वी जर झालं नसेल तर गावातील एकही मतदार, मग कोणी असू नये, माझा मुलं असा नाही कोण असेल, कसा येईल बाहेर पडेल आणि कसा देईल किंवा दिलेली पेटी कशी इथून जाईल याची आम्ही जबाब जे जे काय करायचं ते आम्ही करू. म्हणजे हे व्हायला पाहिजे. आमच्या स्वभावाचा गैरफायदा कोणी घेऊ नये. आम्ही जसा सफेद शर्ट स्वच्छ अजूनही ठेवलेला आहे तितकाच राहायला पाहिजे. आम्ही मळका करू शकतो एवढाच आमचा इशारा आहे.
म्हणजे तुम्ही जे प्रचाराला येता त्यांना सांगताय की काय?
नाही, त्यांना कोणाला असेल ते जो कोण असेल त्याने प्रत्येक ह्या ज्या क्षेत्रामध्ये जे आहे त्याने हे करायला पाहिजे.
ते कोणी असो,
कोणी असू देत, मग आम्ही एकालाच बोलत नाही, कुठच्या पक्ष असून काय, हां सर्वांना बोलतो.
आम्ही सर्व पूर्ण ह्याला बोलतोय.
आम्ही प्रशासना प्रशासनाकडे आमची मागणी आहे, ही आमच्या कुठेच हा प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावा.
प्रशासनाकडं प्रशासनाकडे आमची मागणी आहे.
बर,
आमचं असं नाही की बा त्या एका पार्टीने करावं किंवा दुसऱ्याने, प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष जो केलेला आहे, प्रशासनाकडे काम आहे ते प्रशासनाकडे याच्याकडे लक्ष द्यावा, ही आमची विनंती आहे.
तीस वर्ष झाले ह्या रस्त्याला अजूनपर्यंत डांबरीकरण डांबर लागलेला नाही. आजपर्यंत आम्ही सांगून सांगून याचे मोर्चे काढले या रस्त्याचे, परत विविध प्रकारचे आम्ही रस्ता आंदोलन केले, तरीसुद्धा इथं कोणी दखल घातलेलं नाही. प्लस पावसाळ्यामध्ये पाणी ढोपरवर भरतं, खड्डा एक दिसत नाही, रस्ता कुठे जायचं कसं हेच लोकांना कळत नाही. त्यामुळे रिक्षावालेसुद्धा रिक्षा घालायला विचार करतात का बाबा आम्ही रिक्षा कशी घालणार.
कोण आजारी पेशंट असेल, काय असेल, कोण दुखावलेला असेल, काय इतर कारणं असतातच, त्या लोकांसाठी सुद्धा रिक्षावाला रिक्षा घालत नाही पावसाळ्यामध्ये. अशी परिस्थिती या रस्त्याची आहे. मग आता आम्ही पुढे काय करायचं? हां, जे लोक इलेक्शनच्या टायमाला येतात, आम्ही तुमचा रस्ता बनवून देतो, आम्ही तुमचा रस्ता सगळं बनवून देतो, गा गा गावाचा विकास करतो, एवढंच सांगतात. नंतर मग इलेक्शन झाले का सगळे बोलणं बंद करून आपापल्या घरी जातात. मग हे गा सांगतात ना गावाचा विकास होणार आहे, हां, मग कसा होईल लोकांचं? माझं म्हणणं काय, मोठे मोठे पक्ष असे सांगतात ना गावाचा विकास होणार आहे, मग तो कसा करणार? हे तीस वर्ष झाले आज साधा रस्ता नाही बनवला आहे डांबरीकरण, तीस वर्ष दखलंदाजी नाही घेतली आहे, मग कसा विकास करणार हे लोक?
Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.